हिवाळ्यामध्ये मस्त अशी गोबी येते बाजारामध्ये. आज आपण चटपटीत अशी आलू गोबी मटरची भाजी बनवणार आहोत. हे पहा, एकदा नक्की या पद्धतीने बनवून बघा, तुम्हाला नेहमी याच पद्धतीने बनवावीशी वाटेल, खूप छान लागते. आता गोबी स्वच्छ धुवून घेतली आहे मी. त्यात 1 चमचा हळद आणि 1 चमचा मीठ टाकून गरम पाण्यामध्ये एक 5-7 मिनटं भिजत ठेवा, म्हणजे बारीक बारीक किडे वगैरे असतील ते मरतील. आता आपण मसाला तयार करून घेऊया. 2 चमचे धने घेतले, 4-5 काळी मिरी आणि लाल सुक्या मिरच्या 4 घेतल्यात. हे मसाला तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. हा मसाला कुठल्याही सुक्या भाजीला छान लागतो. 1 चमचा जिरं घेतलं आहे. जिरा आपण शेवटी घालायचं. जिरे भाजायला वेळ नाही लागत आणि बाकीच्या मसाल्याच्या गरमीमुळे जिरे पटकन भाजतात, नाही तर जास्त भाजल्या गेले मसाले तर कडवट लागतात. आता आपण मसाले काढून थंड करून मिक्सरला थोडेसे जाडसर वाटून घ्यायचे. आता कढईमध्ये मी तेल टाकून 2 बटाटे टाकून घेतलेत मीडियम साईजचे. बटाट्याचे फोडी मी मोठ्या मोठ्या केल्यात, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि जी फुलगोबी आपण धुवून ठेवली होती त्याला परत एकदा पाण्यामध्ये धुवून कढईमध्ये परतून घेऊया. हे कांदे बघा मी मोठे मोठे कापलेत, जसं आपण पनीर दो प्याजा किंवा भेंडी दो प्याजाला टाकतो त्याच प्रकारे मोठाले कांदे टाकून घ्यायचे. या पद्धतीने गोबीसाठी टाकून बघा, मस्त चव लागते. कांदे खूप जास्त नाही परतायचे. आता एक 5 मिनटं झाकून ठेवलं आहे. 5 मिनटानंतर ही भाजी बऱ्यापैकी शिजली आहे. आता आपण मसाले टाकून घेऊया, म्हणजे मसाल्यासोबत अजून छान शिजेल ही भाजी. हे पहा, कांद्याच्या पाकळ्या अशा वेगवेगळ्या होतात आणि मस्त टेस्ट लागते कांद्याची. 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा काश्मीरी लाल मिरची आणि छान रंग येईल भाजीला, आणि अर्धा चमचा हळद आणि 1 मोठा चमचा मी तो मसाला तयार केलेला आहे तो टाकून घेतला आहे. चवीनुसार मीठ आणि टोमॅटो 2 घेतलेत मी, मोठ्या मोठ्या फोडी करून घेतल्यात टोमॅटोच्या. हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता किंवा आवडत नसेल तर टोमॅटो नाही टाकले तरी चालेल. हिरवे मटर, आता मटर मी फ्रोझन वापरले, बाजारात आता ताजे मटर येत आहेत, तेही वापरू शकता तुम्ही. आता हे संपूर्ण मसाले आणि भाज्या छान मिक्स करून घ्यायच्या. कसुरी मेथी, कसुरी मेथीने खूप छान टेस्ट येते, अगदी ढाबा स्टाईल ज्या भाज्या असतात सुक्या त्याचप्रमाणे. आता हे छान मिक्स झाल्यानंतर आपल्याला थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे. अर्धी वाटी साधारण पाणी टाकलं आहे. एक 5 ते 7 मिनटं झाकून घेऊया मीडियम गॅसवरती.
हे पहा, मस्त अशी रसरशीत भाजी तयार झालेली आहे. ही टिफिनसाठी किंवा भातासोबत, चपातीसोबत मस्त लागते. बटाटे आपले पूर्ण शिजलेत. भाजी तयार आहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.